नमस्कार मित्रांनो, मी आहे Dr. Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी सातत्याने एकतर इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करतो किंवा व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर यासाठी येतो की कुठे ना कुठं तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचे तुम्हाला काही काही बेनिफिट झाले पाहिजे, तुम्हाला काही काही नॉलेज मिळालं पाहिजे, हाच त्याच्या पाठीमागचा माझा उद्देश असतो. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की कॉमनली आढळणारे जे फ्रूट्स आहे ते आहे अंजीर. अंजीर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, अंजीर हे खूपच पौष्टिक आहे आणि आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये याचे खूपच जास्त बेनिफिट आहेत. कारण याच्यामध्ये व्हायटॅमिन सी आहे, व्हॅस्क्युलर हेल्थ आहे, त्याला मेंटेन चांगलं करतं आणि इम्युनिटी पॉवर वाढतं. याच्यामध्ये व्हिटॅमिन B1, B12, B6 सगळे आहेत, आयर्न आहेत, प्रोटीन्स आहेत, कॅलरीज आहे, कार्बोहायड्रेट आहेत आणि याच्यामध्ये मेन म्हणजे सगळे व्हिटॅमिन्स तर आहेच, पण एक फायटोफेनॉल पण याच्यामध्ये असल्यामुळं आपल्या सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचे टेस्टोस्टेरॉन हार्मोन वाढवण्यासाठी त्याचे खूप बेनिफिट्स आहेत. म्हणून मित्रांनो, आजच्या घडीला आपण या छोट्याशा फ्रूटला थोडं दुर्लक्ष केलेलं आहे, पण रोज जर तुम्ही 2 अंजीर जर दुधाबरोबर घेत असाल तर तुमची डायजेस्टिव्ह हेल्थ पण चांगली राहील, तुम्हाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही, तुम्हाला पाईलचा त्रास होणार नाही. त्याच्यामुळं अंजीरचे आपल्या हृदयावर, आपल्या पँक्रियाजवर, आपल्या गट सिस्टीमवर आणि आपल्या ब्रेनवर याच्यामध्ये खूपच बेनिफिट दिसून येतील. पण अंजीर तुम्ही रोज 2 दुधाबरोबर किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर रोज 2 जर अंजीर जर घेतले तर तुम्हाला सेक्च्युअल लाईफमध्ये त्याचे खूपच चांगले बेनिफिट मिळून येतात. धन्यवाद मित्रांनो.